माजी शिवसेना शहर प्रमुख भरत मोरे यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक एकोणावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी कोपरगाव शहरातील शिवाजी महाराज चौक येथे असलेल्या नगरपालिकेने टाकलेल्या मुरु खड व खडी याची विधिवत पूजा करत अनोख्या पद्धतीने आंदोलन करण्यात आले यामध्ये कोपरगाव धूळमुक्त अभियानास सुरुवात करण्यात आली या प्रसंगी कोपरगाव शहरातील शिवसैनिक बहुसंख्येने उपस्थित होते हे अभियान शिवसेनेचे माजी शहर प्रमुख भरत मोरे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले आहे यावेळी त्यांनी आपल्या तीव्र प्रतिक्रिया आपला महाराष्ट्र न्यूजला दिली आहे पुढे ते म्हणाले की कोपरगाव शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी नगरपालिकेने कोपरगावला धुळमुक्त करण्यासाठी अर्थात रस्त्याच्या दुरुस्तीसाठी मोरोमातवा खडी टाकले आहे तिच्या लवकरात लवकर व्यवस्थापन करणे गरजेचे आहे प्रत्येक वेळेला आम्ही नगरपालिकेला अडचणी किंवा समस्या दाखवणे हे आता योग्य नाही हे जर नगरपालिकेने लवकरात लवकर केले लवकर नाही तर आम्ही शिवसेना स्टाईलने तीव्र आंदोलन छेडणार आहोत असा इशारा नगरपालिकेला भरत मोरे व त्यांचे सहकारी यांनी दिला आहे आपला महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक अमिन शेख कोपरगाव शहरातील मध्यवर्ती ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या स्मारकाजवळच नगरपालिकेने बांधले कॉम्प्लेक्स जवळ जो मध्यवस्ती रस्ता जो या रस्ता हा रस्ता प्रमुख या शहराचा रस्ता आहे रहदारी असेल शालेय महाविद्यालयीन विद्यार्थी असतील आणि शहराचा प्रमुख रस्ता या रस्त्यावर अनेक ठिकाणी खड्डे पडले हे खड्डे बुजवण्यासाठी आम्ही शिवसेनेनं काही दिवसापूर्वी आंदोलन केलं ते आंदोलन केल्यानंतर खड्ड्याची डागडुजी झाली पण डागडुजी ती सगळी भ्रष्टाचाराच्या पद्धतीने झाली या दगडा मातीत सुद्धा भ्रष्टाचार झालेला आहे कारण ते डाकडुजीकरांचे जा झालं ते प्रॉपर इथे झालेलं नाही आज म्हणून आम्ही कोपरगाव शहरातील सर्व पक्षीय सर्व धर्मीय सगळ्या कोपरगावकरांच्या वतीनं आम्ही आज हे आंदोलन हाती घेतलं खऱ्या अर्थानं कोपरगाव शहर धूळमुक्त अभियान हे आमचं गेल्या दोन ते तीन दिवसापासून सुरू झालं सायांची मोहीम आम्ही संपूर्ण कोपरगाव शहरामध्ये जेथे जेथे महापुरुषांचे स्मारक असतील जेथे जेथे चौक असतील सार्वजनिक ठिकाणी त्या ठिकाणी जाऊन आम्ही स्वच्छता मोहीमसाठी खड्डेमुक्तीसाठी धूळ मुक्तीसाठी आम्ही सायांची रोई मोहीम या ठिकाणी राबवतोय काल मला बांगडी चाळीतून एका ग्राहकाचा फोन आला या रस्त्यावरची खडी आता आम्ही गोळा केली त्या खडीचा एक दगड चार चाकी जाणारे गाडीच्या टायर घालून निसटलं बंदुकीच्या गोळीप्रमाणे त्या दगडाला वेग होता एक महिला त्या ठिकाणं वाचली तिच्या डोक्याला जर तो दगड लागला असता तर तिचा जागीच तिचा मृत्यू झाला असता हे स्थानिक जे व्यापारी आहेत तिथून जाणारे येणारे नागरिक आहेत या नागरिकांनी सुद्धा सांगितलं तुम्ही जी मोहीम हाती घेतली खऱ्या अर्थानं ही मोहीम तुम्ही काही वर्षांपूर्वीच हाती घ्यायला पाहिजे होती कारण या दगडामुळं अनेक लोक जखमी झालेत अनेक लोकांचे या खड्ड्यांमुळे कंबर पाट याचा दुखणं चालू झालं या धुळीमुळं कोपरगाव शहराची बाजारपेठ खऱ्या अर्थानं पूर्ण आणि पूर्ण कॉलअप झालेली आहे याला कारणीभूत नगरपालिका प्रशासन आहे नगरपालिका प्रशासनाला आम्ही मागे सांगितल्याप्रमाणे दरवेळेस निवेदन द्यायची का दरवेळेस आंदोलनच करायचं का ही नगरपालिका का स्वतःहून हे खड्डे जे पडलेले आहेत शहरामध्ये प्रचंड धूळ दिसते प्रत्येक दुकानात गेल्यानंतर ग्राहक कमी आहे पण त्याच्या काउंटरला धुळीचा थर जास्त आहे आज या धुळीमुळे संपूर्ण कोपरगाव शहराची बाजारपेठ उद्ध्वस्त झालेली आहे त्यासाठी आम्ही आज सर्व पक्षीय सर्व सगळे कोपरगावकरांच्या वतीने आजपासून आज आम्ही धुळमुक्त अभियान तर चालूच केलं पण पहिला नगरपालिकेला आमच्यातर्फे आम्ही झटका दिला जे खड्डे त्या खड्ड्यातली खडी आज आम्ही या ठिकाणी गोळा केली काही वेळात जर नगरपालिका आली नाही कोपरगाव शहरातील संपूर्ण खड्ड्यावरची पडलेली खडी जर त्यांनी गोळा केली नाही तर हीच खडी घेऊन आम्ही मुख्य अधिकारी यांच्या दालनात जाणार त्यांना या खडीनं आणि धुळीनं त्यांना स्नान घालणार कोपरगावकरांच्या वतीनं याचे होणारे गंभीर परिणाम आम्ही तर ते भोगायला तयार आहे आमच्या कोपरगाव साठी पण जे काही गंभीर परिणाम होतील त्याची सर्वस्वी जबाबदारी शासन प्रशासनाची आणि खास करून कोपरगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांची राहील जय हिंद आजचं हे आंदोलन करत असताना आमच्या ज्या होत्या त्या घोषणेसोबतच आम्हाला काही नागरिक भेटलेत काल कोपरगाव शहरामध्ये जे पाणी आलं अक्षरशः ते पाणी गटारीच्या पाण्यालाही लाजवेल इतकं दुर्गंधित त्या टाळ्या पान... ना सुद्धा होत्या अक्षरशः ते लोकांना पाणी नळ्याद्वारे आलं बघ नगरपालिका कसली पाणीपट्टी घेते नगरपालिका जी पाणीपट्टी घेते आम्हाला गटारीच्या पाणी पिण्यासाठी पाजण्यासाठी ती पाणीपट्टी वसूल करते का जर लोकांनी पाण्याची पट्टी भरता तुम्ही त्याच्या घराला कुलूप लावतायत नळ्यांना खुट्टे ठोकतायत हे चालणार नाही आता आम्ही पाण्याचं सुद्धा या ठिकाणी आंदोलन आम्ही सुरुवातच केली एक प्रकारे धूळमुक्त अर्थात कोपरगाव शहरात ज्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्यापासून आमचं कोपरगाव शहर वंचित आहे आम्ही त्या मूलभूत गरजांसाठी इथून पुढे सर्व कोपरगावकरांच्या वतीनं सर्व जातीपंतचे असतील सर्व धर्माचे असतील कुठल्याही पक्षाचे असो आम्ही एकत्रित येणार आणि या मूलभूत गरजांसाठी आम्ही नगरपालिका प्रशासनाशी जय श्रीराम जसे हनुमानाला अशी गाजा घ्यावा लागली दुष्टांचा नाश करण्यासाठी तसे कोपरगावचं धूळमुक्त करण्यासाठी आम्हाला झाडू घ्यावा लागला काय नगरपालिकेला प्रत्येक वेळेस सांगायचंच का सांगितल्यावरच का? काम होणार आहे का हां एवढे दगड मेन रोडावरती या दगडातून कोण तर मग कोण याची जबाबदारी घेणार आहे शिवसेनेला हे काय नवीन नाही आहे शिवसेनेला शिवसेना स्टाईलने आंदोलन करून लागू नका नाही तर याचे परिणाम काय होतील हे नगरपालिकेला माहिती आहे शिवसेना जेव्हा नगरपालिकेते तेव्हा काय होतं हे आम्ही जनतेसाठी करतोय आमच्या स्वतःसाठी नाही करत आहे नगरपालिकेने याची लवकरात लवकर दखल घ्यावी त्याची सर्वदारी आज या ठिकाणी आपले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकासमोर जे आज झालेले आंदोलन याला मोठं कारण आहे कारण येणारे जाणारे लोक आहे इथं बसणारे व्यवसाय करणारे लोक आहे लेडीज म्हणजे सर्वजण इथं बरेचसे लोक इथं व्यवसाय करता येणारे जाणारे आणि त्याच्यातून कधी या कांद्याला दगड हा लागला काल तर एक जण वाचलं परंतु आता या कांद्याला कधी जास्त कमी झालं याची जबाबदारी नगरपालिका घेणार आहे का आणि दुसरी गोष्ट अशी का आता तुम्हाला वारंवार नगरपालिकेला सांगावं लागतं त्यांची विनंती करावं लागत दरवर्ष दरवेळेस निवेदन द्यावं लागतं आता नगरपालिकेने पद्धत कुठेतरी सोडावा कमी करावं ही पद्धत आणि कोपरगावची काय समस्या आहे ती पूर्णपणे त्यांनी लक्षात घ्यावा आणि हे काम पूर्णपणे करावा हे काम त्यांनी लवकरात लवकर कधी केलं नाही आता त्यांना काही सांगायची गरज नाही का आम्हाला काय आंदोलन करायचं असतं आणि आम्ही काय आंदोलन करतो हे त्यांना पण नगरपालिकेला माहिती आहे आता त्यांनी लवकरात लवकर हे कोपरगावचे खड्डे कधी बुजवले नाही पकिरा चंदनशिव सत्यू क्रांती बस हे दगड बघा दगड खडी पण नाहीये हे डायरेक्ट दगड आहे म्हणजे नगरपालिका प्रशासन हे एखाद्याचं जीव गेला पाहिजे याची वाट बघत आहे का आम्हाला तर असा प्रश्न पडलेला आहे हे एवढे मोठे मोठे दगड जर आपले छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या शेजारी म्हणजे आपला मेन रोड आहे कोपरगाव शहराचा हा मेन रोड मानला जाणारा हा रोड आहे आणि ह्या रोडावरती एवढे मोठे मोठे जर दगड आहे आणि इथं गोर गरीब आता हे व्यापारी आहे हे बसलेले इथं ते लहान लहान पोरं त्या ताईच्या शेजारी एक लहान मुलगी बसलेली आहे ती कमीत नाही कम फक्त दोन ते तीन वर्षाची असेल हा दगड जर कधी तिच्या डोक्यात जर लागला तर तिचं काय होईल हे म्हणजे नगरपालिका फक्त कशीची वाट बघते आम्हाला हेच कळत नाही आहे आम्ही फक्त त्यांना दरवेळेस फक्त दाखवून द्यायचं का का कुठं खड्डे आहे कुठं धूळ आहे हे फक्त आम्ही दाखवून द्यायचं का त्यांना कळत नाही का हे का झोपलेलं आहे का हे झोपलेलं नाही आहे झोपायचं सण घेऊ राहिले आहे हे आम्हाला तुम्ही त्रिव स्वरूपाचं आंदोलन करायला लावू नका आम्ही वारंवार तुम्हाला विनंती करतोय आंदोलन करतोय आमचं आता पुढचं आंदोलन हे डायरेक्ट आता नगरपालिकेमध्ये असेल आणि त्या नगरपालिकेचं जे आम्ही आंदोलन करू तर ते खूप वेगळ्या पद्धतीचं असेल ते शिवसेना स्टाईलचं असेल त्याची पूर्वसा जबाबदारी ही प्रशासनाची असेल एवढं बोलतो थांबतो आणि आयशारा समजा किंवा काही समजा पण आयशाराच आहे माझा कारण नगरपालिकेला आता तरी आली पाहिजे जय हिंद जय महाराज